आषाढी वारीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून वारकरी पंढरपूरच्या दिशेनं निघालेत. मृदंगाचा गजर, टाळ चिपळ्यांचा नाद, विठू नामाचा गजर आणि विठू माऊली माऊलीच्या जयघोषात विठुरायाच्या भेटीसाठी निघालेल्या पंढरीच्या वाटेवर एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. वारीला निघालेल्या धाराशिवच्या एका महिला वारकऱ्याचा वारीच्या मार्गावरच मृत्यू झालाय. उषा अशोक व्यवहारे, राहणार सिंदफळ, तालुका तुळजापूर असं मृत महिलेचं नाव आहे. यंदाच्या आषाढी वारीसाठी आपल्या गावातील इतर महिलांसोबत पायी पंढरपूरच्या दिशेनं निघाल्या होत्या. शनिवारी रात्री सुमारे 1:30 वाजेच्या सुमारास वाखरीजवळ रस्त्यावरून जात असताना त्यांना वाहनानं धडक दिली. रोड क्रॉस करताना महिलेला दिंडीतील वाहनानं ट्रकनं चिरडले. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे. उषा व्यवहारे यांचा अकस्मात मृत्यू झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांवर आणि वारीत सहभागी झालेल्या इतर महिला हळहळ व्यक्त करत आहेत. विठुरायाच्या भेटीची आस घेऊन पंढरपूरकडे वाटचाल करणाऱ्या उषाताईंना पंढरीच्या विठोबाचं केवळ काही अंतरच उरलं होतं. पंढरीच्या वाटेवरच महिलेनं जीव सोडल्यामुळे इतर वारकऱ्यांमध्येही हळहळ व्यक्त होत असून सुरक्षिततेच्या उपाययोजनांवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.